नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sanket wankhade आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल digital agro academy मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी शेतीविषयक माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ती म्हणजे हरभरा पिकाविषयीची. हरभरा पिकामध्ये आपण खताचा डोस किती दिला पाहिजे, कशा प्रकारे दिला गेला पाहिजे आणि कोणत्या प्रमाणात दिला गेला पाहिजे याची संपूर्ण सविस्तर डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. व्हिडिओ हा तुम्ही थोडा लेंदी होईल, पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा योग्य असं व्यवस्थापन जे आहे तुमच्या हरभरा पिकाचं पिकामध्ये खताचं योग्य व्यवस्थापन तुम्हाला करता येईल. प्रत्येक पिकाचे खताचे डोस जे आहेत ते ठरलेले असतात, ज्याला आपण आर डी एफ म्हणतो, जे की असतं रिकमेंडेड डोज ऑफ फर्टिलायझर, ज्याला आपण आर डी एफ असं म्हणतो. हा रिकमेंडेड डोज ऑफ फर्टिलायझर प्रत्येक पिकासाठी वेगवेगळा असतो, प्रत्येक पिकाच्या गरजेनुसार हा ठरवला गेलेला असतो. तर आर डी एफ हा अतिशय महत्त्वपूर्ण असतो. आर डी एफ नुसार जर तुम्ही तुमच्या खत व्यवस्थापन केलं तर नक्कीच तुमच्या पिकामध्ये तुम्हाला चांगले रिझल्ट बघायला भेटतील. पिकाची वाढ चांगली असेल, पिकाला चांगल्या प्रकारे गाठे लागतील, फुलांचं प्रमाण फुलांचं जे प्रमाण आहे ते अतिशय चांगल्या प्रकारचं असेल आणि शेवटी तुमच्या उत्पन्नामध्ये सुद्धा तुम्हाला भरघोस अशी वाढ झालेली दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, ती संपूर्ण माहिती जी आहे पण या व्हिडिओमध्ये बघणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे. आणि आतापर्यंत जर तुम्ही आपल्या digital agro academy या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन आपल्या digital agro academy या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे जे व्हिडिओ राहतील ते तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे नवनवीन या ठिकाणी हरभरा पिकाचे, गहू पिकाचे, इतर पिकांचे व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळे digital agro academy YouTube चॅनलला जोडलेले राहा. तर शेतकरी मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर प्रत्येक पिकासाठी आर डी एफ हा ठरलेला असतो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजेच की खतांचा डोस हा ठरलेला असतो, त्याला आपण म्हणतो रिकमेंडेड डोज ऑफ फर्टिलायझर. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकासाठी जो आर डी एफ आहे, रिकमेंडेड डोज ऑफ फर्टिलायझर जो आहे तो आहे वीस चाळीस वीस. हा काय आहे आता वीस चाळीस वीस नेमकं काय आहे? एन पी के. आता एन पी के तुम्हाला माहिती आहे, म्हणजेच की नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे तीन जे घटक आहेत हे मोठ्या प्रमाणात आपल्या झाडाला पाहिजे असतात, आपल्या पिकाला पाहिजे असतात. या तीन घटकांवरती आपल्या पिकाचं पूर्ण त्या ठिकाणी अवलंबून असतं, उत्पन्न कसं येणार आहे, काय येणार आहे. हे तीन घटक अतिशय महत्त्वपूर्ण असतात कुठल्या पण पिकासाठी. तर या तीन घटकांवरतीच हा आर डी एफ ठरलेला असतो, ज्याला आपण म्हणतो रिकमेंडेड डोज ऑफ फर्टिलायझर, जो की आहे हरभरा पिकासाठी वीस चाळीस वीस हा आहे प्रति हेक्टर, म्हणजेच की तुम्हाला वीस के जी नायट्रोजन, वीस किलो नायट्रोजन प्रति हेक्टर, त्याच्यानंतर चाळीस किलो फॉस्फरस प्रति हेक्टर आणि त्याच्यामध्ये वीस किलो पोटॅशियम प्रति हेक्टर, अशा प्रकारचा हा जो आहे हरभऱ्याचा डोज आहे. तर याच्यामध्ये तुम्ही हा हरभऱ्याचा डोस देत असताना तुम्हाला लागवडीच्या वेळेसच हा हरभऱ्याचा डोस तुम्हाला त्या ठिकाणी पूर्णपणे द्यायचा आहे. काही पिकांमध्ये आपण काय करतो, पोटॅशियम फॉस्फरस पूर्ण प्रमाणात देऊन टाकतो, मात्र जो नायट्रोजनचा डोस असतो, नायट्रोजन, तो आपण अर्ध्या अर्ध्या भागांमध्ये त्याला डिवाइड करतो, स्प्लिट करतो. म्हणजेच की अर्ध जो नायट्रोजन आहे तो आपण लागवडी वेळी देतो आणि अर्ध जे नायट्रोजन आहे ते आपण तीस दिवसांनी त्याची टॉप ड्रेसिंग करतो. मात्र हरभरा पिकामध्ये तुम्हाला असं करायची गरज नाही. हरभरा पिकामध्ये तुम्हाला लागवडीच्या वेळेसच हा आर डी एफ जो आहे, रिकमेंडेड डोस ऑफ फर्टिलायझर जो आहे तो की आहे वीस चाळीस वीस, म्हणजेच की वीस किलो नायट्रोजन, वीस चाळीस किलो फॉस्फरस आणि वीस किलो पोटॅशियम हा तुम्हाला लागवडीच्या वेळेसच हा खताचा बेसल डोस तुम्हाला लागवडीच्या वेळेसच द्यायचा आहे. म्हणजेच की जशी जशी तुम्ही पेरणी कराल तसं तसं तुम्ही मागून हे खत सुद्धा खत सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. कारण याचं तुम्हाला सांगतो, आपण हरभरा पिकासाठी नायट्रोजनला डिवाइड का करत नाही याचं कारण सुद्धा तुम्हाला सांगतो. हरभराचं पीक जे आहे हे लेग्युमिनस क्रॉप आहे. लेग्युमिनस क्रॉप काय करतं, नायट्रोजन फिक्सेशन करतं, म्हणजेच की ते स्वतःच नायट्रोजन फिक्सेशन करतं. कशा प्रकारे करतं, तर लेग्युमिनस क्रॉपचे जे मुळं असतात त्या मुळांवरती जे आहे आपल्याला मोठ्या प्रमाणावर गाठी दिसून येतात. त्या गाठी काय करतात, त्या गाठी नायट्रोजन फिक्सेशनचं काम करतात. म्हणजेच की जो ॲटमॉस्फिअर म्हणजे वातावरणामध्ये जो नायट्रोजन आहे त्याला फिक्स करण्याचं काम जे आहे त्या गाठी करतात. त्या गाठी म्हणजे काय, तर रायझोबियम बॅक्टेरिया. ते रायझोबियम बॅक्टेरिया वा बॅक्टेरिया जे आहेत ते वातावरणातील नायट्रोजनला फिक्स करून त्याचं अवेलेबल नायट्रोजनमध्ये कन्व्हर्जन करतात. त्याला आपण म्हणतो नायट्रोजन फिक्सेशन प्रोसेस. तर ही नायट्रोजन फिक्सेशन प्रोसेस जी आहे ते सर्व लेग्युमिनस क्रॉपमध्ये चालत असते. तर हरभऱ्याचं पीक सुद्धा हे लेग्युमिनस क्रॉप आहे, त्याच्यामुळे हे जे याचे मुळं नंतर डेव्हलप झाल्यानंतर याच्यावर सुद्धा गाठी येतील आणि ते गाठी जे आहेत ते नायट्रोजन फिक्सेशन करतील, म्हणजेच की तुमच्या पिकासाठी ते ऑटोमॅटिक नायट्रोजन त्या ठिकाणी अवेलेबल करून देतील. त्यामुळे तुम्हाला टॉप ड्रेसिंग करायची म्हणजेच की दुसरा नायट्रोजनचा डोस द्यायची गरज नसते. त्याच्यामुळेच आपण सर्व जो हा वीस के जी प्रति हेक्टरचा जो नायट्रोजनचा डोस आहे त्यामुळेच हा नायट्रोजनचा डोस जो आहे तो आपण बेसल डोस म्हणूनच आपण पेरणी करतानाच त्या ठिकाणी देतोय, कारण त्यावेळेसच आपल्याला नायट्रोजनची गरज असते जर्मिनेशनसाठी, वाढीसाठी. एकदा का हरभऱ्याचं पीक वाढलं नंतर ते स्वतःचं स्वतः ॲटमॉस्फिअरिक नायट्रोजन फिक्सेशन त्या ठिकाणी करतं, त्याच्यामुळे नंतर त्याला नायट्रोजनची गरज नसते. तर शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला जास्तीचं नॉलेज सांगितलंय, पण कसं आहे तुम्हाला आता मी शॉर्टमध्ये सांगतो. तुम्हाला हरभऱ्याची पेरणी करत असताना फक्त तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, मी एका हेक्टरसाठीचा हा तुम्हाला डोस सांगतोय, त्याच्यानुसार तुम्ही कन्व्हर्ट करून घ्या की एका एकराला किती लागल. एका हेक्टरसाठी तुम्हाला जे लागल ते म्हणजे वीस किलो नायट्रोजन, चाळीस किलो त्याची त्या ठिकाणी तुम्हाला लागल फॉस्फरस आणि वीस किलो त्या ठिकाणी लागल पोटॅशियम. हे तीन घटक या प्रमाणात तुम्हाला लागतील आणि हे तुम्हाला पेरणी करताना सर्व त्या ठिकाणी द्यायचे आहे. हे जर तुम्ही योग्य प्रमाणात असं प्रकारचा हा खताचा डोस जर दिला, बेसल जो डोस आहे तो दिला, तर नक्कीच तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट बघायला मिळतील. तुमचं हरभऱ्याचं पीक चांगल्या प्रकारे वाढेल, चांगल्या प्रकारे हिरवंगार तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल.
मुळांची जी ग्रोथ आहे ती चांगल्या प्रकारे होईल आणि त्याच्यामध्ये क्लोरोफिल जे फोटोसिंथेसिस आहे ते पण चांगल्या प्रकारे होईल, कारण हिरवगार त्या ठिकाणी तुमचं झाड टवटवीत त्या ठिकाणी दिसेल. तर हे हा जो बेसल डोस आहे तो तुम्हाला वापरायचा आहे, नक्कीच तुम्हाला शेवटी तुमच्या उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ झालेली नक्कीच दिसून येईल. तर हा एक व्हिडिओ त्या ठिकाणी छोटासा बनवायचा होता की नेमका हरभरा पिकाला खताचा डोस कोणता दिला गेला पाहिजे, कधी दिला गेला पाहिजे, याच्यावरती हा व्हिडिओ मी मुद्दाम या ठिकाणी बनवला, कारण अनेक शेतकरी जे आहेत जास्त प्रमाणात नायट्रोजन देऊन देतात, त्याच्यामुळं काय होतं की हरभऱ्याची वेलीसारखी वाढ होऊन जाते आणि त्याला फुलांचं प्रमाण सुद्धा कमी असतं, गाठे पण कमी असतात, परिणामी तुमच्या उत्पन्नामध्ये घट होती. त्याच्यामुळं योग्य प्रमाणातच तुम्हाला डोस द्यायचा आहे. योग्य प्रमाणात खताचा डोस दिला तर नक्कीच तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली असेल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या digital agro academy या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे जे व्हिडिओ आहेत ते सर्वात आधी बघायला मिळतील. आणि आपल्या जे कोणी शेतकरी असतील त्यांचे ग्रुप ग्रुप्स असतील, व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक ग्रुप असतील, आपल्या राज्यातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल, ते सुद्धा योग्य प्रमाणात खताचा डोस देतील आणि त्यांच्या सुद्धा उत्पन्नामध्ये वाढ होईल. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठनं बघताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा आणि तुम्हाला तुमच्या मनात आणखीन काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका, मी नक्कीच त्याचे उत्तर तुम्हाला रिप्लाय त्या ठिकाणी देईल. आणि तुम्हाला आणखीन कोणत्या पिकावरती कशा कोणत्या हरभऱ्याच्या कोणत्या स्टेजवरती जर व्हिडिओ पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका, मी नक्कीच त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ या ठिकाणी बनवेल. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी फायदा होईल. तर भेटूया आपण पुढील भागात एका नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.